जसजसं वय वाढत जातं तसतसं आपल्या चेहऱ्यात बदल होत जातो. आपल्या चेहऱ्याची त्वचा सैल पडत जाते. त्वचेवर सुरकुत्या दिसू लागतात. त्वचेत हे बदल नैसर्गिकरित्या होत जातात. मात्र त्वचेवर दिसणारे काही बदल हे तुमच्या चुकांमुळे देखील होऊ शकतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की वयाच्या वीस, तीस, चाळीस आणि पन्नाशी नंतर तुमचं स्किन केअर रुटीन कसं असलं पाहिजे? वयानुसार तुम्ही वापरत असलेल्या प्रोडक्टमध्ये कसा बदल केला पाहिजे याबद्दल जाणून घेऊ. वयाच्या विशीत तुम्ही जी त्वचेची काळजी घेता त्याचा परिणाम तुम्हाला अनेक काळासाठी जाणवतो. वयाच्या विविध टप्प्यानुसार चेहऱ्याची कशी काळजी घ्यावी या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. वयाच्या विशीत अशी घ्या त्वचेची काळजी. या वयात तुमची त्वचा नैसर्गिक ग्लो करते, कारण या दरम्यान कोलेजनचं प्रोडक्शन फार चांगलं असतं. या दरम्यान तुमच्या त्वचेवर सनस्क्रीनचा नक्की वापर करावा. याचं कारण म्हणजे वाढतं प्रदूषण, खाण्यापिण्याच्या अयोग्य वेळा, बिघडलेली लाईफस्टाईल यामुळे तुमची त्वचा काळी पडू शकते. यासाठी चेहऱ्यावर सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे. वयाच्या तिशीत अशी घ्या काळजी. या वयात असताना कोलेजनचं प्रोडक्शन कमी होऊ लागतं. यामुळे व्हिटॅमिन ए सारखे तत्व असतात. यामुळे रेटिनॉलमधून त्वचेच्या कोलेजनचं प्रोडक्शन बूस्ट होतं. तुम्ही व्हिटॅमिन सीलासुद्धा तुमच्या दिनचर्येचा भाग बनवू शकता. वयाच्या चाळीशीत अशी घ्या त्वचेची काळजी. या वयात आल्यानंतर चेहऱ्यावर सुरकुत्या दिसू लागतात आणि त्वचा सैल पडत जाते. यामुळे चेहऱ्यावर तुमचं वय देखील दिसू लागतं. अशा वेळी तुम्ही चेहऱ्यावर दिसणारं वृद्धत्व टाळू शकत नाही, मात्र काही उपाय करून तुम्ही त्वचेवर ग्लो आणू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या रुटीनमध्ये नियासिनेमाइडला तुमच्या रुटीनचा भाग बनवू शकता. यामध्ये व्हिटॅमिन बी थ्री असते. हे तुमच्या मेंदू आणि किडनीला हेल्दी ठेवण्याचं काम करतात. पन्नाशीत त्वचेची काळजी कशी घ्याल? वयाच्या या टप्प्यावर त्वचा निर्जीव आणि सैल दिसू लागते. या काळात त्वचेमध्ये हायड्रेशन म्हणजेच आर्द्रतेची कमतरता असते. अँटीऑक्सिडंट्स त्वचेला निरोगी ठेवण्यासाठी उपयुक्त आहेत. यामुळे तुम्ही ग्रीन टीसारखे पदार्थ तुमच्या लाईफस्टाईलचा एक भाग बनवू शकता. हे फ्री रॅडिकल नुकसान होण्याचा धोका कमी करण्यास मदत करू शकते. तुमच्या त्वचेची निगा राखा. प्रत्येक वयात त्वचा चमकदार आणि निरोगी ठेवण्यासाठी क्लिन्झिंग आणि मॉइश्चरायझिंगचा वापर करा. तसेच स्क्रबिंग आणि फेसपॅक किंवा मास्कचा वापर करा. तसेच त्वचेची काळजी घेताना शक्य तितक्या नैसर्गिक घटकांचा वापर करा.